गोसीखुर्द प्रकल्पग्रस्तांच्या दीर्घकालीन संघर्षाला आणि लोकप्रतिनिधींच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश आले असून शासनाने 19 जून 2025 रोजीच्या परिपत्रकाद्वारे मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार प्रकल्पग्रस्तांचे प्रमाणपत्र वैध असल्याचं स्पष्ट करत नागपूर आणि भंडारा जिल्हाधिकारी यांना त्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या निर्णयामुळे सरकारी नोकरीत निवड झालेल्या तसेच भविष्यात निवड होणाऱ्या सुमारे 20,000 प्रकल्पग्रस्त पाल्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यापूर्वी 2.90 लाख रुपयांचा मोबदला स्वीकारलेल्या मूळ प्रकल्पग्रस्तांच्या पाल्यांचे प्रमाणपत्र पुनर्वसन विभागाकडून अवैध ठरवले जात आहे. त्यामुळे अनेकांना नोकरीच्या अंतिम टप्प्यावर देखील अन्याय सहन करावा लागत होता. हा अन्याय दूर करण्यासाठी प्रकल्पग्रस्तांनी आणि सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा केला. अखेर शासनाने योग्य निर्णय घेतल्यामुळे प्रकल्पग्रस्तांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. राजकीय इच्छाशक्तीमुळे हा निर्णय झाला असून आता उर्वरित मागण्याही महायुती सरकारने मान्य कराव्यात, अशी भावना प्रकल्पग्रस्तांचे प्रतिनिधी रोशन गायधने यांनी व्यक्त केली. गोसीखुर्द हा मुख्यमंत्री, महसूल मंत्री व केंद्रीय मंत्र्यांच्या क्षेत्रातील महत्वाकांक्षी प्रकल्प असल्याने भविष्यातील निर्णय देखील लवकर व्हावेत, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.